ही भरली भोपळी मिरची ना एक आमटी बनवायची, भात बनवायची, त्यासोबत ही मिरची, मस्त कॉम्बिनेशन आहे. बघा कशी मस्त भाजली आहे मिरची. कोकणी पद्धतीने बनवलेली भरली मिरची खाण्यासाठी तयार आहे. हे आतपर्यंत जे खोबरं वाफवून भाजलेलं आहे ना, शिजलेलं आहे ना, त्याची चव खूप मस्त लागते. हा नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कोकणी पद्धतीने भरली भोपळी मिरची बनवून दाखवणार आहे, म्हणजेच ढब्बू मिरची. एकदम साधी सोपी नेहमीप्रमाणेच मस्त अशी रेसिपी आहे. आणि भोपळी मिरची ना कमीत कमी साहित्यात तयार होते आणि छान चविष्ट तयार होते. हा भोपळी मिरचीला बघा स्वतःचीच अशी एक विशिष्ट चव असते. भोपळी मिरची भातात टाकल्यावरती म्हणा किंवा भाजी केल्यावरती छान चविष्ट तयार होते. हा त्यामुळे ही कमीत कमी साहित्यातली भरली भोपळी मिरची तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला आवडेलच. भाकरी बरोबर खायला किंवा जेवताना तोंडी लावायला भात, डाळ आणि भोपळी मिरची एकदम भारी लागतं कॉम्बिनेशन. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी भोपळी मिरची घेतली आहे आणि भरली भोपळी मिरची बनवण्यासाठी आपल्याला अशा छोट्या साईजचीच भोपळी मिरची घ्यायची आहे. हे बघा, अशी एवढी त्याची साईज छोटी हवी, मगच ती खायला चांगली वाटते. भोपळी मिरची भरण्यासाठी साहित्य बघूया. ओलं खोबरं, चवीनुसार मीठ, हळद आणि फ्राय करण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. बघा एवढंच घरगुती साहित्य आहे. एवढ्याच साहित्यात छान भरली भोपळी मिरची तुम्हाला बनवून दाखवते. एका ताटात घेऊया हे ओलं खोबरं. तुम्हाला किती भरली भोपळी मिरची बनवायची आहे त्या अंदाजाने हे ओलं खोबरं घ्यायचं. यात टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि हळद. फक्त या सारणात ना आपल्याला मिठाचंच प्रमाण एकदम परफेक्ट ठेवायचं आहे. हा, त्यानेच ते खरी चव येते. कारण आपल्याला ह्याच्यात ना दुसरे कुठलेही इतर मसाले वापरायचे नाहीत, फक्त मीठ आणि हळद एवढंच. व्यवस्थित आपल्याला ही मिक्स करून घ्यायचे. सर्व हळद खोबऱ्याला चांगली अशी लावून घ्यायची आहे. सर्व हळद मीठ खोबऱ्यात मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तुम्हाला वाटत असेल साहित्य एवढंच आहे, चव लागेल की नाही, पण तुम्ही असेच्या असे भरली भोपळी मिरची बनवून बघा, खूप छान चविष्ट तयार होते. म्हणजे त्या भोपळी मिरचीची ना खरीच चव लागते. आता आपण भोपळी मिरची कट करून घेऊया. आपल्याला फक्त एकच अशी चीर पाडायची आहे. हे बघा एवढी, बस अशी फक्त एवढी आपल्याला एक चीर पाडून घ्यायची आहे. आणि ह्यातून आपल्याला असतील नसतील तेवढ्या ना म्हणजे बिया अशा काढून घ्यायच्या आहे. हे बघा अशा आपल्याला आतून ह्या बिया जरा काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बिया नाही काढलात तरीही चालेल, सहज निघतात.
अशी एकच चीर पाडलात ना की आतमध्ये खोबरं भरायचं आणि मग फ्राय करायची, म्हणजे भोपळी मिरची ना अख्खीच्या अख्खी दिसायला खूप सुंदर दिसते. ह्याच पद्धतीने सर्व भोपळी मिरची मी कट करून घेते. आता आपण भोपळी मिरची भरून घेऊया. मी कट करून घेतली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे ओलं खोबरं ना हलक्या हाताने आतमध्ये भरायचं आहे, म्हणजे पूर्ण असं दाबून दाबून भरपूर मावेल असं खोबरं नाही ह्याच्यात भरायचं आहे, हलक्या हाताने भरायचं, कारण आपल्याला ना ह्याच्यातली मिरची खायची आहे, ही मिरची चव लागायला पाहिजे. म्हणून असं हे बघा हलक्या हाताने भरायचं, नाही तर तुम्ही म्हणाल भरली भोपळी मिरची बनवायची भरपूर ह्याच्यात खोबरं दाबून भरूया, तसं मग खोबरं खोबरं लागेल, चव चांगली लागणार नाही. असं मी ह्याच्यात खोबरं भरून घेतलंय. हे बघा इथे मी सर्व भोपळी मिरची अशी भरून घेतलेली आहे. आता आपण ही फ्राय करून घेऊया. चूल पण पेटवले, तवा ठेवते. तवा तापलाय, तव्यात आता तेल टाकूया. जसे आपण बटाट्याचे काप मासे फ्राय करतो ना तशीच आपल्याला भोपळी मिरची पण फ्राय करून घ्यायची आहे. तेल तापलंय, आता आपण ह्याच्यात भोपळी मिरची ठेवूया. आणि ठेवताना ना जी कट केलेली बाजू आहे ना ती आपल्याला अशी खाली ठेवायची आहे. तुम्ही गॅसवरती करत असाल तर गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि भोपळी मिरची सर्व बाजूने एकसारखी छान अशी भाजून घ्यायची आहे. करपवायची नाही, आतलं खोबरं किंवा हे बाहेरचं खोबरं आहे ना करपता कामा नये. अशी छान त्याच्यावरती एक रंग यायला हवा आणि सगळी भोपळी मिरची मस्त अशी शिजायला हवी. आता मीडियम गॅस करून गॅसचा अंदाज घेऊन आपण असं भाजून घ्यायची आहे. भोपळी मिरची आपण ना अशी भाजली काय बघायची, ही बघा भाजले, आता दुसऱ्या बाजून पण भाजून घ्यायची. फक्त आपल्याला ती करपवायची नाही, मस्त असं त्यावरती रंग यायला पाहिजे आणि शिजली पाहिजे मिरची. अशीच मी मिरची सगळ्या बाजून भाजून घेते, फ्राय करून घेते.
सर्व भोपळी मिरची मी मस्त अशी भाजून घेतली आहे. बघा रंग किती सुंदर आलाय. ह्या रंगावरतीच आपल्याला भाजून घ्यायचे. बघा सगळ्या बाजून व्यवस्थित भाजली आहे मिरची, मगच ती खायला एकदम भारी लागते. आता ही भोपळी मिरची ना जरा तव्याच्या अशा कडेला ठेवायचे, म्हणजे दुसरे मिरची तव्यात टाकेपर्यंत ह्यातलं सगळं तेल असेल नसेल ते पण निथळून जाईल. आणि हे करपलेलं जे खोबरं आहे ना ते फक्त आपल्याला असं काढून घ्यायचंय. आता तव्यात तेल आहे आणि चारच मिरची आता उरल्या, त्यामुळे तेवढ्या मिरच्यांना एवढंसं तेल बास आहे, ते आपण आता भाजून घेऊया. आता ही साईडला ठेवलेली भोपळी मिरची आहे ना ती काढून घ्यायची. बघा कशी मस्त भाजली आहे मिरची. कोकणी पद्धतीने बनवलेली भरली मिरची खाण्यासाठी तयार आहे. बघा कशी मस्त मिरची भाजली गेली आहे, खाण्यासाठी तयार आहे. हे आतपर्यंत जे खोबरं वाफवून भाजलेलं आहे ना, शिजलेलं आहे ना, त्याची चव खूप मस्त लागते. हा बघितलात ना किती झटपट भरली मिरची तयार केली. एकदम साधी सोपी रेसिपी आहे ना, त्यामुळे तुम्ही अशीची अशी नक्की बनवून बघा. भाजल्यानंतर भोपळी मिरचीचा सुगंध येतो ना आपल्या खोबऱ्याचा, मस्त लागते रेसिपी. हा मस्त लागते मिरची, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. ही भरली भोपळी मिरची ना एक आमटी बनवायची, भात बनवायची, त्यासोबत ही मिरची मस्त कॉम्बिनेशन आहे, नक्की ट्राय करून पहा. यासोबत भरपूर सारे पदार्थ मिरचीपासून बनवले आपल्या चॅनलवरती आहेत, नक्की सगळे पदार्थ बघा. Thank you.